नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, दुचाकी चालकांवर बसणार दंड, 6 ऑक्टोबरपासून नवीन नियम लागू. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, लुंगी, बनियान किंवा चप्पल घालून बाईक किंवा कार चालवल्यास दंड, चर्चावर नितीन गडकरी यांचं मोठं विधान. तर या संदर्भात जाणून घ्या पुढे. काही लोक चप्पल किंवा स्लीपर घालून बाईक चालवतात. अशा परिस्थितीत चप्पल घालून किंवा कार किंवा बाईक चालवल्यास दंड होऊ शकतो असं अनेकांचे मत आहे. पण हे खरं आहे का? याबाबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सोशल मीडियावर माहिती दिली आहे. देशात बाईक अथवा कार चालवताना काही नियमांचे पालन करावे लागते. तर केंद्र सरकारद्वारे मोटर वाहन कायद्यात 2019 साली काही बदल करण्यात आले होते. तर त्या अंतर्गत अनेक नियम पाळावे लागतात. बाईक चालवताना सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे बाईक स्वाराने आणि मागे बसलेल्या व्यक्तीने देखील डोक्यावर हेल्मेट घातलं पाहिजे आणि लोक चप्पल किंवा स्लीपर घालून बाईक चालवतात. अशा परिस्थितीत चप्पल घालून किंवा कार किंवा बाईक चालवल्यास दंड होऊ शकतो असे अनेकांचे मत आहे. पण हे खरं आहे का? याबाबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी सोशल मीडियावर माहिती दिली आहे. खरं तर चप्पल घालून रस्त्यावर बाईक चालवणं तुमच्यासाठी धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे बाईक चालवताना चांगले बूट अथवा सँडल घालण्याचा प्रयत्न करावा. अपघात झाल्यास पाय सुरक्षित राहू शकतील आणि दुखापत कमी होईल. चप्पल घालून दुखापत होण्याची शक्यता जास्त असते. तसेच गिअर चेंज करतानाही त्रास होऊ शकतो. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.